नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित वाडेकर आणि तुम्ही आज पाहत असाल की आज आपण पपईच्या प्लॉटवर आहेत आणि हा जवळपास आठ महिन्याचा पपईचा प्लॉट आहे आणि आपल्या संग अ, शेतकरी पण आहे. अ, कशा पद्धतीने आपण याच्यावर ट्रीटमेंट केली आणि कशा पद्धतीने आपण याच्यावर शेड्यूल वापरला अ, हे आपण अ, सविस्तर अ, शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ. तर अ, नमस्कार भाऊ, अ, आपला परिचय द्या.
नमस्कार. मी माझं नाव गोपाल भाऊसाहेब म्हस्के, राहणार आंतरवाला आवा आणि माझा मोबाईल नंबर सत्याहत्तर शहात्तर सत्याऐंशी साठ त्रेसष्ट. तर आमचे जे हा पपईचा प्लॉट आहे, आम्ही सुरुवातीपासून ज्यावेळेस लागवड करायची, रोपांची निवड करण्यापासून सगळी ट्रीटमेंट आम्ही वाडेकर साहेबांकडून घेतलेली आहे. आणि त्यांचे जे कंपनीचे औषधे, आयडियल ॲग्री सेल्स कंपनीचे जे प्रोडक्ट आहे त्याची पूर्ण आम्ही पहिल्यापासून याला सोडलेले आपल्या ड्रीपद्वारे, फवारणीद्वारे पूर्ण त्यांचं नियोजन आहे आतापर्यंत.
ॲग्री सर.
तर असा प्लॉट आमचा आतापर्यंत ऐंशी टक्के प्लॉट हे साईज बनलेली आहे मा- मालाची आणि आता पट्टा पण पडलेला आहे. आणि बाकी जे वीस टक्के माल आहे आतापर्यंत तीस चाळीस तीस चाळीस एका झाडाला लागलेला आहे सध्या. आणि इथून पुढं जी फवारणीची त्याची ट्रीटमेंट पूर्ण त्याच्या मार्गदर्शन खाली चालू आहे.
आता या प्लॉटला आपण सुरुवातीपासून ज्यावेळेस लागवड केली, लागवड कशा पद्धतीने करावं, अंतर कसे करावं, तुम्ही पहिल्यांदाच अ, पपईचे शेत बा बागायतदार, याच्या अगोदर पपई केलेली नाही.
हो. हा, पहिल्यापासून. नाही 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 पपई नाही केलेली.
आ- आणि यांच्या संग जवळपास पन्नास हजार रोपां रोपं आले होते गावामध्ये आसपासच्या तुमच्या शेतकऱ्यांच्या ग्रुपमध्ये जवळपास पंचवीस हजार रोपं फेल गेलेत.
हो, आलते आलते, बरोबर. हो.
म्हणजे उ उ- काहींची लागवड झाली की मरून गेलेत, व्यवस्थित ट्रीटमेंट नाही झाली, मधल्या काळात ते अ, खोडसड झाली, त्यामुळं बरेचसे प्लॉट जागेवर फेल गेलेत. आणि यांचाच प्लॉट म्हणजे आता जवळपास जे काही त्यांचे वीस पंचवीस हजार झाडं असतील त्यांच्या फ्रेंड सर्कलमध्ये, त्यामध्ये नंबर एकला यांचा प्लॉट आहे. आणि टोटली सुरुवातीपासून शेवटपर्यंत आयडियल ॲग्री सर्चची ट्रीटमेंट आहे, जिथं की आपण बेसल डोसमध्ये कॅचमिक्स एस असेल, एन एच फाईव्ह असेल, लिफ्टर वॅम असेल, लिफ्टर वॅम गोल्ड याचा वापर करून आपण क- बेसल डोस दिलेले आहेत. ड्रीपमध्ये कॅचमिक्स डी एफ दिलेला आहे. अ, यांना स्प्रेसाठी जवळपास आज तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने फुल म्हणजे झाडाच्या खालच्या एक फुटापासून एक फूट जागा सोडून आपल्याला पूर्णपणे सेटिंग झाडाला झालेली आहे. आणि याला एकमेव कारण आहे आयरेस आम्ही दिलं होतं ड्रिपनी, एकरी अर्धा लिटर आम्ही सेटिंगच्या पिरियडमध्ये आयरेस दिलं होतं. एकदम हाय टेम्परेचरमध्ये सुद्धा एप्रिल मे मध्ये ही झालेली सेटिंग आहे. ज्या वर्षी ह्या वर्षी खूप टेम्परेचर होतं अशा पिरियडमध्येही आयरेस ड्रिपनी दिल्यामुळं अर्धा लिटर याच्यामुळं एकरी त्याच्यामुळं सेटिंग खूप चांगली झाली. आम्ही स्प्रे पण आयरेसचा दिला आहे, कॅल्शियम बोरॉनचे कॉम्बिनेशन दिले, कॅच कॅल कॅच बोर आणि आयरेस हे असे वेगवेगळे कॉम्बिनेशन देऊन आम्ही एकदम चांगल्या पद्धतीने प्लॉटची सेटिंग झालेली आहे. आता तुम्ही हे पाहू शकताय. आणि असे जवळपास या प्लॉटमध्ये ऐंशी टक्के झाडं अशा पद्धतीची सेटिंगमध्ये आहेत आणि जवळपास वीस पंचवीस झाडांना थोडासा लेट माल लागलाय त्या झाडाच्या हाईटमुळं, त्याच्यामुळं एकदम चांगल्या पद्धतीने सेटिंग झालेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अ, तुम्ही आयडियल ॲग्रिसर्चची ट्रीटमेंट घ्या. अ, तुम्ही टोल फ्री नंबरवर कॉल करा, तुम्हाला तुमच्या प्लॉटवर बांधावर लगेच अ, आमच्यासारखे सहकारी येऊन तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. तर अ, तुम्ही काय सांगू शकता आयडियल ॲग्रिसर्चबद्दल काय?
तर जे आयडियल ॲग्रिसर्चचे जे प्रोडक्ट आहे, तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ते नक्की आवर्जून शंभर टक्के माझ्यामध्ये तुम्ही शंभर टक्के ते वापरायला पाहिजे. आणि तुम्हाला जर वेळोवेळी जर मार्गदर्शन घेतलं तर आपले वाडेकर साहेब आहे, तुम्ही यांना पण कॉन्टॅक्ट करू शकता. तर आतापर्यंत आम्ही जेवढी ट्रीटमेंट त्याच्याकडून घेतलेली आहे, तर आमचा जवळजवळ ऐंशी टक्के प्लॉट एकदम भारी जमलेला आहे. त्याच्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही आयडियल ॲग्रिसर्चचे प्रोडक्ट वापरायला पाहिजे.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.